नमस्कार, मी पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. दोन कोंबड्यांची झुंज आपापसात लावून द्यायची आणि त्या भरोशावर बक्कळ पैसे कमवायचे, याच पद्धतीचा आपल्या या राज्यातल्या राजकारणामध्ये शरद पवार यांनी नेहमी खेळ केला. त्यांनी विशेषतः दोन राजकीय कुटुंबांमध्ये, एकाच कुटुंबातील दोन भावांमध्ये अनेकदा अशा झुंजी लावून दिल्या आणि ते गंमत बघत बसले. किंबहुना वेळोवेळी त्यांनी या आपापसात ज्या पद्धतीनं भांडणं लावली त्याचा स्वतःसाठी उपयोग करून घेतला. देवेंद्र फडणवीस नेमके शरद पवार यांच्या वर्तणुकीविरुद्ध वागताना तुम्हाला दिसतात. फडणवीसांना बेरजेचं राजकारण आवडतं. दोन कुटुंबात, दोन भावांमध्ये, एकाच कुटुंबात भांडणं लावून द्यायची आणि त्या भरोशावर राजकीय फायदे उकळायचे, क्षणिक फायदा करून घ्यायचा, या वृत्तीचे कधीही फडणवीस नाहीत आणि नव्हते. शरद पवारांना मात्र नेमकी यात गंमत वाटते आणि तसा इतिहास आहे, त्यावर मला कितीतरी उदाहरणं सांगता येतील, एखादं पुस्तक त्यावर काढता येईल. अगदी ताजं उदाहरण देतो. पंडितराव आणि गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडे यांनी शरद पवारांच्या नेतृत्वाला, शरद पवारांना कधी जुमानलं नाही. त्यांनी कायम शरद पवारांना एक नेता, एक नेतृत्व म्हणून फाट्यावर मारलं, विरोध केला आणि नाकावर टिचून सत्ता आणली. अर्थातच पवारांचे आस्थागायत जे मोठे शत्रू राजकारणात होते त्यापैकी एक मुंडे आणि महाजन. मुंडे जेव्हा हयात होते तेव्हा मोठ्या खुबीनं राम लक्ष्मणासारखा पंडितराव आणि गोपीनाथ यांचा जोडा त्या दोघांमध्ये वितुष्ट आणलं, वितुष्ट आणल्या गेलं. मोठ्या खुबीनं त्या दोघांमध्ये भांडणं लावल्या गेली आणि पंडितांना गोपीनाथ मुंडेंपासून दुरावले, दूर गेले. थेट त्यांनी मोठी दुश्मनी पत्करली, ज्याचा मोठा फटका त्या दोघांनाही बसला. मित्रांनो, अर्थातच गोपीनाथ मुंडे यांच्या मुली लहान होत्या, शिकत होत्या आणि पंडितराव यांच्या पाठीशी धनंजयसारखा तगडा टग्या, कोणालाही न घाबरणारा, अगदी डिट्टो नक्कल ऑफ गोपीनाथ मुंडे, त्या पंडितरावांच्या पाठीशी त्यांचा हा मुलगा उभा होता. या दोघां मिळून गोपीनाथ मुंडे यांना स्थानिक आणि राज्याच्या राजकारणात जेरीस आणलं. त्यानंतर पंकजा मुंडे राजकारणात आल्या, प्रीतम मुंडे राजकारणात आल्या. पुढे पंडितराव गेले, गोपीनाथ मुंडे गेले, पण धनंजय मुंडे यांना शरद पवारांनी पाठीशी घातलं, राजकीय ताकद दिली, मोठं केलं. पण ज्या धनंजय मुंडे यांना केवळ गोपीनाथ मुंडे यांचं राजकीय वर्चस्व महत्त्व संपवण्यासाठी मोठं केलं, ताकद दिली, त्या शरद पवारांचे देखील शेवटी धनंजय मुंडे झाले नाहीत. त्यांनी अजित पवारांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला, ज्याचा मोठा धक्का शरद पवारांना बसला, पण त्यांनी ते दाखवलं नाही. मित्रांनो, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे असा राजकीय सुडाचा प्रवास सुरू झाला. त्यात वेळोवेळी कधी पंकजा आणि प्रीतम यांचं राजकीय नुकसान होत होतं, आर्थिक फटके बसत होते, किंवा धनंजय मुंडे बॅकफूटवर जात होते. मात्र हा सारा प्रकार शरद पवारांच्या अगदी उलट पद्धतीनं बेरजेचं राजकारण खेळणाऱ्या फडणवीसांना अस्वस्थ करून सोडत होता. फडणवीसांनी मग अलीकडे जेव्हा महायुती पुन्हा सत्तेत आली आणि धनंजय मुंडे यांना अजित पवारांनी मंत्रिमंडळात घेतलं, त्यानंतर मात्र फडणवीस यांनी खुणगात बांधली आणि ज्या पंकजा मुंडे यांना फडणवीसांचा अतिशय राग होता, फडणवीसांचे जे राजकीय हितशत्रू त्यांच्या पक्षातले आहेत त्यांच्या सांगण्यावरून पंकजा वेळोवेळी अनेकदा ज्या फडणवीसांना अपमानित करत होत्या, अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत होत्या, बदनाम करत होत्या, उलटसुलट बोलत होत्या, उद्धटपणे वागत होत्या, त्याच पंकजा यांच्या पाठीशी त्यांच्या पडत्या काळामध्ये बेरजेचं राजकारण खेळणारे फडणवीस उभे राहिले. त्यांनी त्या खासदारकीच्या निवडणुकीला जरी पंकजा पराभूत झाल्या तरी त्यांचं पुनर्वसन केलं आणि अगदी अलीकडे त्यांना विधान परिषदेवर निवडून आणलं. एवढ्यावरच फडणवीस थांबले नाही, तर त्यांनी पंकजा, प्रीतम आणि धनंजय मुंडे यांच्यात समेट घडवून आणली. त्यांचे बिघडलेले संबंध, ताणल्या गेलेले संबंध, त्यात पुन्हा स्नेह निर्माण केला आणि आज पंडितरावांचा मुलगा आणि गोपीनाथरावांच्या मुलगी किंवा त्यांचं कुटुंब एकमेकांच्या हातात हात घेऊन राजकारण खेळतायत, करतायत आणि त्यात यशस्वी होत आहेत. अर्थात credit goes to Devendra Fadnavis. आणि ज्यांनी ही भांडणं लावून दिली, ज्यांनी ह्या कोंबड्याच्या झुंजी लावून दिल्या, ते शरद पवार हे बेरजेचं राजकारण हताशपणे बघतायत. शरद पवारांच्या वजाबाकीचं आणि फडणवीसांच्या बेरजेचं राजकारण, त्यावर आणखी एक उदाहरण देतो. थेट छत्रपती संभाजी यांचे वंशज सातारचं भोसले घराणं. शाहू महाराज आणि सुमित्रा राजे यांना 5 अपत्य. त्यापैकी उदयनराजे यांचे पिताश्री प्रतापसिंह महाराज, त्यानंतर शिवेंद्र राजे यांचे पिताश्री अभयसिंह महाराज, त्यानंतर लंडनला जे स्थायिक झाले ते विजयसिंह महाराज, त्यानंतर अक्कासाहेब आणि सरते शेवटी शिवाजी महाराज. असे 5 अपत्य शाहू महाराज आणि सुमित्रा राजे यांना होती. त्यानंतर काय घडलं तर शरद पवारांनी ज्या कल्पना राजे म्हणजे दिवंगत प्रतापसिंह यांच्या पत्नी, थोडक्यात उदयनराजे महाराज यांच्या आई कल्पना राजे, ज्या अतिशय डॅशिंग लेडी म्हणून सातार परिसरात किंवा आपल्या या राज्यामध्ये प्रसिद्ध होत्या. उदयनराजे अगदी थेट त्यांच्या पावलावर पाऊल, एकदम टग्या, पराक्रमी, कोणालाही न घाबरणारा, धडाकेबाज, कुठल्याही मारामाऱ्या, लढाया किंवा कोणाशी पंगा न घेता, पंगा घेताना न घाबरणारे उदयन महाराज तुम्हा आम्हा साऱ्यांना माहिती आहेत. त्यांच्या गमती जमती, त्यांच्या आठवणी, त्यांच्या प्रसंग आठवल्या की कधीतरी अंगावर शहारे उठतात. एवढे हे उदयनराजे अतिशय डॅशिंग. उदयनराजे आणि कल्पनाराजे या मायलेकाची जोडी त्या पश्चिम महाराष्ट्रात सातारा सांगली परिसरात शरद पवारांना तोंड वर काढू देत नव्हते. ते कधीही पवारांना घाबरत नव्हते आणि पवारांचं नेतृत्व मानायला ते तयार नव्हते. शेवटी तेच पवारांनी कोंबड्याची झुंज लावून दिली. त्यांनी थेट साताऱ्यामध्ये अभयसिंह राजे हे जे नुकतेच राजकारणामध्ये आले होते त्यांना राजकीय ताकद द्यायला सुरुवात केली आणि भोसले घराण्यामध्ये आपापसात कमालीचं वितुष्ट आलं. दुर्दैवानं उदयनराजे यांचे पिताश्री लवकर गेले. आता अभयसिंह राजे पण हयात नाहीत, शिवाजी महाराज देखील गेले. मला असं वाटतं फक्त लंडनला विजयसिंह महाराज आहेत आणि अक्कासाहेब अजून जिवंत आहेत. पण अभयसिंह महाराज किंवा त्यानंतर त्यांचे आमदार पुत्र शिवेंद्र राजे विरुद्ध कल्पना राजे आणि उदयन राजे महाराज यांच्यातलं वैमनस्य अंगाचा थरकाप उडवणारं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एकमेकांना न घाबरणारे, प्रसंगी एकमेकांवर तलवारी उपसणारे आणि त्यांच्या गटाचे कार्यकर्ते एकमेकांसमोर भिडले की एकमेकांचा जीव घेणारे, या पद्धतीचं हे राजकीय वातावरण पेटवून देण्यात आणि ज्या पद्धतीनं तिकडे बीडमध्ये घडलं, म्हणजे गोपीनाथ मुंडे ऐकत नव्हते म्हणून पंडितांना आणि धनंजय यांना ज्या पद्धतीनं शरद पवारांनी ताकद दिली, नेमकं साताऱ्यात देखील तेच घडलं. त्यांनी काहीसे शांत सुस्वभावी अभयसिंह महाराज यांना राजकीय ताकद दिली आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून उदयनराजे किंवा कल्पना राजे यांना वेळोवेळी राजकीय अडचणीत आणलं. सत्तेपासून किंवा कोणतीही निवडणूक जिंकताना कायम अभयसिंह राजे त्या उदयनराजे यांच्यापेक्षा अनेकदा सरस ठरले. एकदा विलासराव मुख्यमंत्री असताना मला असं वाटतं नागपूरच्या अधिवेशनादरम्यान मी अभयसिंह महाराज आणि विलासराव जेव्हा बसलो होतो तेव्हा विलासराव म्हणाले की हेमंतराव, अभयसिंह महाराजांमुळे मी मुख्यमंत्री झालो. आणि ती फॅक्ट होती, कारण अभयसिंह महाराज 1980च्या दरम्यान काँग्रेसमध्ये आले. तत्पूर्वी ते जनता पक्षात होते आणि आल्यानंतर त्यांना अंतुले यांनी आपल्या मंत्रिमंडळात घेतलं, गृहराज्यमंत्री केलं.
त्यानंतर मात्र हेच अभयसिंह राजे काँग्रेसमध्ये राहिले असते, कायम टिकले असते, तर त्यांना राजीव गांधी यांनी 100% विलासरावांच्या ऐवजी मुख्यमंत्री केलं असतं. म्हणून विलासराव कायम साऱ्यांना म्हणायचे की अभयसिंह महाराज यांच्यामुळे मी मुख्यमंत्री झालो. मित्रांनो, अभयसिंह महाराज कदाचित घाबरले असावे, कारण त्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रात झेप घेतली होती. त्यांचा अजिंक्य ग्रुप सहकारातील वेगवेगळ्या क्षेत्रात नामवंत होता, आजही आहे. त्यामुळे शरद पवार उगाचच काड्या करतील, त्रास देतील, आपलं सहकार क्षेत्र उद्ध्वस्त करतील अशी भीती मला असं वाटतं की नक्कीच त्यावेळेला अभयसिंह महाराजांच्या बोलण्यातून मला जाणवत होती. त्यांचे माझे अतिशय चांगले संबंध होते. किंबहुना त्यांचे खाजगी सचिव रमाकांत कुलकर्णी ते आणि मी जेव्हा केव्हा एकत्र शांतपणे गप्पा मारत असू, अभयसिंह महाराज आणि त्यांचे ते घराणेशाहीतले शत्रू उदयन महाराज यांच्यातले जे वाद किंवा ज्या मारामाऱ्या किंवा ज्या लढाया त्याचे किस्से जेव्हा केव्हा अभयसिंह महाराज सांगायचे, खरोखर भीतीनं आम्हा दोघा ब्राह्मणांची गाळण उडायची. मित्रांनो, अभयसिंह महाराज जेव्हा शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले तेव्हा सर्वात शेवटी शरद पवारांच्या संगे त्यांच्या एस काँग्रेसमध्ये गेले. थोडक्यात काय तर त्यांची पक्षांतर करण्याची इच्छा नव्हती, पण त्यांच्या हातून ही चूक घडली किंवा ते घाबरले म्हणून ते घडलं आणि नेमका तिथेच त्यांचं नुकसान झालं. एक राजा आपल्या राज्याचा मुख्यमंत्री झाला असता, ते घडलं नाही. पुढे ते शरद पवारांच्या बरोबर गेले, पवारांनी त्यांना मंत्री केलं, पण तेच उदयनराजे यांचा काटा काढण्यासाठी किंवा त्या दोघांमध्ये झुंज कायम ठेवण्यासाठी शरद पवार सतत अभयसिंह यांचा उपयोग करून घेत होते आणि नेमकं त्याविरुद्ध वागले ते फडणवीस. मित्रांनो, याच फडणवीसांनी उदयन महाराज आणि शिवेंद्र राजे या दोघांना आपल्या राजकीय कुठल्याही फायद्याचा विचार न करता बेरजेचं राजकारण केलं, त्या दोघांना एकत्र आणलं. जिथे तलवारी चालत होत्या तिथे आता ते एकमेकांच्या ताटात जेवायला बसतात आणि हा बदल घडवून आणला तो फडणवीसांनी. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणतो की फडणवीसांना बेरजेचं राजकारण आवडतं.
मित्रांनो, तुम्हाला आणखी एक महत्त्वाचं सांगतो. जे पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी घडलं त्याचं उदाहरण देखील मी तुम्हाला एका व्हिडिओतनं दिलं होतं की एका नाजूक प्रसंगामुळे किंवा एका प्रेम प्रकरणामुळे अजित पवार आणि उदयनराजे यांच्यात विस्तव देखील जात नव्हता. म्हणजे अजित पवार कायम उदयनराजे यांना टरकून असायचे किंवा जेव्हा केव्हा चुकून अजित पवार समोर दिसले तर हेच उदयनराजे त्यांच्यावर दातोट खायचे. एवढी त्या दोघांमध्ये वैमनस्य होतं, दुश्मनी होती. पण त्या दोघांना देखील लोकसभा निवडणुकीपूर्वी जे अशक्य होतं, जे कधीही शक्य नव्हतं, ते फडणवीसांनी करून दाखवलं. मित्रांनो, उदयनराजे आणि अजित पवारांना त्यांनी एकत्र आणलं, एकमेकांच्या हातात हात घ्यायला लावले, दोघांनी एकमेकांना मिठ्या मारल्या आणि आश्चर्य म्हणजे या दोघांनीही एकमेकांचा लोकसभा दरम्यान अतिशय मनापासून प्रचार आणि प्रसार केला. हा नेमका फरक शरद पवार आणि फडणवीसांमध्ये. जे एकमेकांचे कट्टर शत्रू शिवेंद्र राजे आणि उदयन महाराज, त्या दोघांना ज्या फडणवीसांनी एकत्र आणलं, थोडक्यात काय तर जे कुटुंब एकमेकांपासून वेगळे झालेले असतात, एकमेकांच्या उरावर बसतात, एकमेकांसाठी राजकारणासाठी किंवा सत्तेसाठी तलवारी उपासतात, त्या साऱ्यांना जवळ करण्याचं, एकत्र आणण्याचं आणि स्वतःचा कुठल्याही राजकीय फायद्याचा विचार न करता त्यांच्यात मनोमिलन घडवून आणण्याचं फार वेगळ्या पद्धतीचं बेरजेचं राजकारण फडणवीस करतात. मित्रांनो, आणि शरद पवार मात्र आपापसात भांडणं लावून मोकळे होतात. दुर्दैवानं या दिवसात त्या कोल्हापुरातल्या राजघराण्यात तेच घडत आहे. निवडून आलेले खासदार आणि त्यांचे चिरंजीव छत्रपती संभाजी या बाप लेकांमध्ये वितुष्ट आहे. खासदार साहेब प्रसंगी मीडियासमोर येतात आणि आपल्या चिरंजीवांचा, छत्रपती संभाजी यांचा पाणउतारा करून मोकळे होतात. त्यांना राजकीय सामाजिकदृष्ट्या अडचणीत आणतात आणि हे दोघंही दुर्दैवानं शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राजकारणात काम करतात. किंबहुना शरद पवार सांगतील त्या पद्धतीनं राजकीय सामाजिक निर्णय घेऊन मोकळे होतात. अनेकदा छत्रपती संभाजी किंवा शाहू महाराज यांच्या काही निर्णयांमुळे आपल्या या राज्यामध्ये विविध राजकीय सामाजिक अडचणी निर्माण होतात आणि नेमकं तेच शरद पवारांना हवं असतं. पण खासदार साहेबांना, खासदार शाहू महाराजांना आणि छत्रपती संभाजीराजे यांना मला असं वाटतं कोणीतरी जाऊन सांगावं की तुम्ही त्या फडणवीसांच्या नेतृत्वाला जर हिरवी झेंडी दाखवली तर नक्की तुम्हा कुटुंबात लागलेले वाद, सुरू झालेली भांडणं, झालेले गैरसमज, वैमनस्य क्षणार्धात मिटून तुमच्या देखील कुटुंबात आनंदाचं आणि उत्साहाचं पूर्वीप्रमाणे वातावरण निर्माण होईल. पण जर असं घडलं नाही तर एक दिवस बापलेकाची भांडणं वाढत जाऊन हे राजघराणं मोठ्या राजकीय किंवा विविध अडचणींना तोंड देताना तुम्हाला दिसेल. मित्रांनो, बेरजेचं राजकारण केव्हाही चांगलं आणि नेमकं तेच घडायला हवं. आपल्याला फडणवीसांसारख्या बेरजेचं राजकारण खेळणाऱ्या किंवा यशवंतराव चव्हाण यांची आठवण करून देणाऱ्या नेतृत्वाची नितांत गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.